नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिल्लार खोंडांच्या बैलांच्या बाजारामध्ये. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत सांगोला बाजारामध्ये विक्री झालेले खोंडे, विक्री झालेले खरेदी केलेले खोंडे. मित्रांनो, सांगोला बाजारात प्रत्येक रविवारी बसून या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, सांगोला बाजारात प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 भरतो. याच्यामध्ये खिल्लार जनावरांसोबतच HF गाय, HF पाड्या, शेळी, बोकड, मेंढी, म्हैस हे सर्व आपल्याला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असतात. नमस्कार, गाव कोणतं आपलं?
नमस्कार. माळशिरस.
कितीला घेतलं कोंड्या?
हा 31ला घेतला.
31,000 रुपयाला.
हा.
किती महिन्याचा वासूर आहे?
वासरू साधारण ते 9-10 महिन्याचं आहे.
9 महिने.
हा.
हे कितीला घेतला?
ही अशीच 31, 35, 40 पासून चालू सगळे. हा.
हा कितीला घेतला?
हा 35ला घेतला.
35 घेतला आहे.
हा.
हा समोरचा
हा समोरचा हे बी 35ला घेतला.
35,000 रुपये.
हा. हे म्हणजे 35, 40 सगळी तेवढ्या रेंजमध्ये.
हा हा पण 35-40 रेंजमध्ये.
हा हा हा.
ही दोन
हा त्याच रेंज. हे 40ला घेतला अलीकडला.
पांढरा 40ला, कोसा
हा. त्यो बी 40ला घेतला.
40,000 रुपयाला.
हा.
बर, हे
ह्यो त्याच रेंजमध्ये 35, 40, 35, 40.
35-40 मध्ये घेतलेलं आहे.
हा.
आता हे तुम्ही सांगोला पण सर्व खोंड विकत घेतलेत, आता हे पुढे कुठे विकायचे?
हा. काय असं पुणे मुंबई म्हणजे गिरायक असतं ना आपल्यापाशी, बरोबर सोडले की आपला व्यवहार होत्यात.
बर, मग तुमच्याकडे खास शर्यतीसाठी म्हणा किंवा ह्यासाठी तुम्ही खोंड तयार करता.
हा. शेअरसाठी. हा. हा. डायरेक्ट आम्ही फेरं मारून निघतो.
बर, मग त्यांची शर्यतीला तयार करण्याची तयार काय करून घ्यावं लागते अजून?
हा. तयारी काय नाही, गेले की 4-5 दिवस, 4-5 दिवस खाया बिया घालायचं जरा, आणि नंतर रेसल मारायची. घोडा आहे ना आमच्या, घोड्या संग रेसल मारून.
बरं, घोडा आणि म्हणजे बैल घोडागाडी तयार करून प्रॅक्टिस घ्यायची त्यांची.
हा. हा.
मग बैलाला घोड्यासोबत जुमट्याचा काय फायदा होतो?
काय नाही, आपलं वासर शहाण्यापणात पळते ती.
तर मग त्या घोड्याच्या वेगामध्ये पळण्याचा त्यांचा एक प्रयत्न तयार होतो.
पुढले गिराय बी घेत. हा. पुढले गिराय बी घेतो ना, चांगला पळाला घोड्या संग म्हणून.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आकाश देशमुख, 8180815002.
गाव?
माळशिरस.
प्रत्येक बाजारला असता.
हा, प्रत्येक बाजाराला 15-16 वाजता नेतो.
हा, काय म्हणत होती दादा?
हे आपण सगळे विकलेत का तर खरेदी केले?
खरेदी केली.
बरं, किती घेतले टोटल आपण आता?
काय बैल एक घेतला एवढा.
हा हा घेतलाय. कितीला घेतला?
हा 1,40,000ला.
1,40,000ला. त्याचा वापर कुठे करणार तुम्ही?
वापर बैलगाडा शर्यतीला.
बरं, गाव कोणतं आपलं?
कानूर पठार, पारनेर.
तालुका पारनेर. मित्रांनो, हा 1,40,000ला हा खोंड. दाताला कसा आहे? दाताला चारच झालाय. मित्रांनो, अशा प्रकारे हे सर्व तुम्ही बघता, हे खास शर्यतीची सगळी वासरं आहेत जी सांगोला खिल्लार बाजारामध्ये विक्रीसाठी आले होते. हे घेतलाय तुम्ही? मित्रांनो, 70-80 हजारापासून 1 लाख 1.5 लाख अशी ह्या वासराच्या किमती आहेत. खास शर्यतीसाठी यांचा वापर करतात. म्हैसुरी जातीचे हे सर्व वासरं आहेत. बैलगाडा शर्यतीसाठी हे खास प्रसिद्ध आहेत.